काय येतं तुला?
आज आहे ना मी प्रियंकाची बघा.
काय येतं तुला? शूटिंग घ्यायला येते होय. बस. लॉक सुद्धा काढा येत नाही तुला पप्पाच्या मोबाईल. नाही येत. बरं, नीट काढ.
मला घालायची होती कलर मला.
कृष्णा शूटिंग करणार आहे आता.
तर ही काकांची लाडकी राधा. का कोणी केक आणलेला आहे? काकांनी, पांडू काकांनी.
बघ इकडे, मी काढतो.
हे हा. बस बस बस, एक
काकाचा लाडका राधा.
काकाचा काकाचा चीवरच हे केलं र.
लाडका गोदा. मी मी माझ्या वाढदिवसाला मीच आणला होता, मी स्वतः युट्यूबर.
सगळा हल्ला केक ते.
स्वतः युट्यूबर पांडुरंग वाघमारे.
काकाची लाडकी राधा.
ए पूजा, प्रियंका.
ओय पिवड्या, पुढे पुढे.
केक बघ आता काय करणार.
इकडे इकडे इकडे, ह्यांचं बघ की.
ते ही करून घेते जरा, निरीक्षण करते काय उचलायचं. आता ती ही उचलणार बघायच्या माझ्या. पळ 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 पळ, धर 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 धर, पळ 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 पळ, तिकडे पळ, तिकडे पळ पळ.
मला हे आवडतं.
ए, ए, मेणबत्ती हे खा, हे खा.
मला मेन मला मला दे ना.
खायचं असतं. हा, थोडंच खा.
ए, ताई घे बाबा, चल.
चला चला, सरळ धर.
राधूच्या ह्यांनी खाऊन.
ए, चल, हे लवकर.
आमचा फोटो पण काढ.
केक.
हा, ए इथं नीट एका जागेवर धर की, असं असं हलू नको तिला.
ए कृष्ण, बस पुढे तिथं. दुर्गा बस तिथं.
बाबू.
पिवडीची पिवडीची मजा बघा.
आहे की.
धर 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 पिवडी, धर की.
ए, आपण तिकडे बसू, बारकी लेकरं बसतात सगळी.
तुम्ही दोघं मोठा घेऊन तिथं.
जा, तिथं बसा.
इकडे birthday चाललाय.
ए, तू पिवळी इकडे, दुर्गा.
मामा.
संध्याकाळचे आता 11:30.
ए, मा, दाखवतोय. मामा, ते माझं शर्टच आहे बरं का.
दुर्गा कुठे गेली दुर्गा?
तर म्हणते.
7:30ला बोलवलं.
सगळ्यांची बाईट.
असं झालंय घरामध्ये फॅमिलीमध्ये की पहिल्यांदा जेवण झालं की आणि नंतर बर्थडे होतोय पहिल्यांदा.
बघितलं का इकडे?
झालंय का असं काही? पहिलं बर्थडे बिड्डे रील्स फोटो वगैरे समजा होतं आणि नंतर
ही बघा.
पहिल्यांदा जेवायला घातलं, मी तर गेली.
धर दुर्गा.
गेली जेवण करून बघितलं.
इकडे बघ रे. आजी, इकडे बघ.
ए, साखर.
आजी, इकडे बघ.
आपण तिला वाटलं मी
आजी सर, आजी.
हा, ओवाळून घेतली ताई पहिल्यांदा.
आजी, आत्या, इकडे बघ. काला धूम पण आलाय.
धरा.
मामा.
ओमा धर.
ए मामा. काकी, मामा आणि दाजा. दाजीकडे आत्याच्या मोबाईल मध्ये शूटिंग घेत आहे.
इथं बघा राधिका.
अरे हात मोलायचा.
तिकडे ओवळ, ताई, ताई.
इकडून, इकडून. तर इकडून बोल. राधा, बस दुर्गा जागे दुर्गा बसून पड्या. अगं तू ना पूर्ण पडायला बसतो, तू आड्याला ये, म्हणजे इकडून ओवळायला, इकडे फोटो काढायला.
ए, ते घेऊ नका. पिवळी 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 पिवळी. काय पाहिजे तुला?
पिवडे काय पाहिजे का?
साड्या सगळं.
पिवडे काय पाहिजे?
कर बाबू, हे खाऊन टाक बरं तू.
आड्याला ये, तिकडे आड्याला ये.
खायचंच आहे कुठं?
बस इथं, इथं शेजारी.
ती मेणबत्ती कुठे दुसऱ्या ह्याच्यात खूप सारे आणली होती.
ए, तू खा, तू खा, खा खा.
बर्थडे बॉयने बघा काय केलं.
ए, आधीच खाऊ नका. शिंबू कसं खाऊ घेतो?
बर्थडे बॉयनी खाल्लं.
ह्यांनी सगळं खाल्लं,
आता खाऊ घेऊ.
ओय.
तर इकडे पांडूने आणलाय केक बघा इकडं काकाची लाडकी राधा.
कसलं स्प्रे पाहिजे. हे घ्या ना बाबा. बाबा हात दुखायला लागला.
हा, तू काय लागला?
हे घ्या ना.
थांब.
तू मामा मामा मामा
हे उडवायचे एक आणलंय, काय अजून आणलं?
दादी घे ना. हात दुखायला, बाबा घे ना.
मला कळतंय हे का घ्या ना, हे पाहिजेत ना तुला. लय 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 चॅप्टर.
उडवायचं आहे इकडं लागलं.
सगळे तोंड
ए ए, डबडा आणा की हे करायला वा. होय, बघू बघू बघू.
तुझ्या लय किती वर्ष
बघू इकडं राहतो.
तिथे ते कपडा लावायचा असं इथं.
इकडं बघ.
दम टाकलं बघ हिने. पिवड्या की उडवायला हे कोण उडवतंय?
इकडं बघ. बस चालू आहे.
हा, चला घ्या. झालं का ताय? ए, धर आपण एक उडव. दाजी धरा एक उडवा. फक्त हे उडव, हे वाढायचं.
फोटो मध्ये बाबा कसं बसलंय.
ए, चला घ्या. झालं का?
थांबताय.
ठेव खाली. आणि तोंडा उडवायचं नाही कोणाच्या.
म्हणा मोठ्याने हॅपी बर्थडे.
झाला का? झालं वळायचं?
ओवळायचं घ्या.
ओवळा पटापटा.
अजून कुणीच मोबाईल नाही मम्मी शिवाय.
हाक मारते पिवळे, हाक मारते.
बारीक हात सांगते.
हा, जमतंय.
फुगं लावल्यात कोणच्या सुद्धा.
चला इकडं काय घेतलं ओवळून.
अरे फुग बावड्या काय बिताडायचाच कलरचा आणल्या यांनी.
काय कुणी आणलं?
अरे पावसात आणल्यात, मी ऑर्डर दिली ते तसंच नाही. चला चला.
मॅडमचं स्पेशल गिफ्ट आहे, दाखवतो परत.
त्यांच्यापाशीच आहे त्यांचं गिफ्ट स्पेशल दाखवतो.
उडवायचं या.
लादू, झालं का ओवाळायचं ते? पिवड्या.
राहू दे, त्यांचं तास जायचं तिकडे घ्यायचं.
आता इकडं प्रियंका
एकच लक्ष, केकवर लक्ष.
इकडे बघ.
हो, हिने संपवलं बघ.
कशी काय बघितलं?
ए.
दुग्या मावचं तर काय शेंडी कुठे चालली काय ते. शेंडी टाईट कर रे तिची.
मामा थांब.
ही अशी शेंडी अशी करायची. शेंडीला हात लावू नको ग प्रियंका या.
कापा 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 कापा.
शेंडी कशी केली?
पपई केली.
हा, प्रियंका इकडे बघ, फोटो काढू.
परत काढा थांब.
अगं असं बघ ना. इकडे बघा, इकडे बघा.
आणि इकडे डोग्याने सुरुवात केली तर केकला खाल्लंच खाल्लंच.
ती जर वेळेस आहे.
हा बघ की किती बोगदा पडला असं आता इथं.
ए, खाऊ नका.
ए.
कृष्णा.
बार काय का तू आता?
तू मम्मी कशी रागात बघते बघ तिच्या. टाकी नका ठोका.
आता काढा चांगला.
हा, चला.
आता काढा चांगला पदर एकीकडं ते.
होय का?
काढायचा का सांगा.
पिवळीचं एक नाही, दोन नाही.
थांबा एक मिनिट.
पिवळीचं फक्त केक.
राधा.
पिवळे.
काढताय का नाही?
जसं जसं कॅमेरा आहे चालू चालू तसं बोलतो.
चला.
प्रियंका ताईंनी बघितलं नाही.
थांब, किती हॅपी बर्थडे तर होते.
हा, इकडे बघा राधो, इकडे बघा.
दुर्गा एक इकडे बघताय तर एक दुसरीकडे.
हा, काढतो तिकडे.
बाबा वेगळंच काहीतरी करतोय जर फोटो आताच्या फोटो
टेबल मध्ये का नाही?
बघा, इकडे बघा असं.
हम्म.